बहुत बड़ा कारोबार है, मगर वो कहीं भी जाएंगे तो आप खून से भरी हुई मट्टी वो लेते हो, कैसे लेते हैं? उनका स्पेशलिटी ये है, आपस में झगड़ा लगाने का, इधर के लोगों को ठेकेदारी देने का, उनको सुपारी देने का और गरीब के ऊपर अन्याय करने का ये धंधा उनका चालू है। क्या करें? नहीं नहीं वो नहीं नहीं वो उसकी जमीन में वो इंक्रोचमेंट कर रहे हैं ना। हम बोले आप सर्वे कर को करे करके चलो, नहीं तो वो सर्वे करेगा, तब तक आप रुको। कल कल शिव जयंती थी, ऑफिस बंद था, मैं बोला आप रुकिए, वो सर्वे करने के लिए पैसा भरेगा, जल्दी से जल्दी सर्वे करने के बाद वो करा करके ले लो। तो मानते नहीं ना। आज आज बड़े का, कारोबार से उन्होंने उधर आदमी उधर लगाए और जो उनका कंपनी का एक ऑफिसर आया था पहला बात करने के लिए, वो भी बोलते हैं मेरा मेरा काम नहीं, वो अलग डिपार्टमेंट है। कंपनी कैसा होता है कि जिम्मेदारी कोई लेती नहीं, एक दूसरे के ऊपर ढकल देता है। तो इधर का किसान क्या करेगा, सफरर होता है ना। और ये बड़ी कंपनी है, बड़े बड़ा कारोबार है उनका, उनके बड़े पॉलिटिक्स पॉलिटिक्स से रिलेशन है, बड़े ऑफिसर से रिलेशन है, तो उनका कोई बिगाड़ नहीं सकता, ऐसा उनको लगता है। तो क्या करें, अभी एक ही एक ही काम बैठा है कि आप पड़ा है कि आप पुलिस स्टेशन में आके या हम अनशन पे बैठे, क्या करेंगे? क्या पुलिस पुलिस को इधर, हाँ पुलिस को इधर रखने का होगा तो रखेंगे, नहीं तो अंदर डालेंगे, नहीं तो बाहर कहीं फेंक देंगे, चलो मान लेंगे, क्या फर्क नहीं पड़ेगा। हाँ, शुक्ला मैडम से फोन करना, मैं बात करना ही बात नहीं हुआ, बात नहीं हुआ। एस पी साहब से मैं बात कर रहा था, मगर उनका फोन कोई मिनिस्टर आए थे उनके साथ वो थे, वो बात नहीं कर पाए। तो हमारे यहाँ के यहाँ के लोकल डी वाई एस पी ने उनसे बात करा के दिया। हमने उनको बोला है कि आपको जब भी वक्त मिलेगा आप आइए, कोई हमें जल्दबाजी नहीं, हम आराम से यहाँ बैठे। क्या करेंगे अभी, क्या करेंगे, कोई हल नहीं निकलता, इंसान को न्याय नहीं मिलता तो उठने से क्या मतलब है, और मरेंगे तो भी क्या होगा। अभी वैसा हमारा क्या सिक्सटी नाइन उम्र चालू है, बाकी नहीं है जाने।
आपण इथं बोलू नाही तर मग आपण आता बोलू शकतो.
अहो तुमच्या पी ज्या पी आयला आम्ही विनंती करून सांगतोय ते जर आमच्याशी बोलत नसते तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये येऊन कशा करता बोलायचं, काही गरज नाही ना. जे बोलायचे आम्ही सगळ्यांना इथं हटवतो ना, आपण लोकांच्या समोर आपण काय बोलावं अशी माझी अपेक्षा नाही. तर दुसऱ्या केबिनमध्ये बसतो, त्यांच्या दुसऱ्या केबिनमध्ये बसतो.
आणि आपण म्हणाल तसं मी जसे आपण हा सर, आपण आपण आपल्याला तिथं कम्फर्ट
कारण कसं आहे की ज्यांच्या ज्यांच्याकडनं आम्हाला न्यायच मिळणार नाही, जे आम्हाला इतके दिवस अशा तऱ्हेनं बोलताय, येस येस हरकत नाही ना, हरकत नाही.
मी माझी विनंती आहे, आपण समजा दुसऱ्या पण आपल्याला जे
पण माझं म्हणणं आहे एस पी साहेब आल्याशिवाय मी नाही जाऊ शकत.
नाही साहेबांच्या मी साहेब मी ॲडिशनल एस पीच आहे.
नाही, एस पी आप सॉरी, म्हणजे मी तुमचा अपमान नाही करत, पण मी एस पी साहेबांना सांगितलं का तुम्ही येईपर्यंत आम्ही बसणार.
म्हणजे
मी यांनाही सांगितलं आता तुम्ही मध्ये आलात, तुमचं ते मोठे पण आहे, तुम्ही आलात आणि बोलायला लागला तर हरकत नाही त्याच्याबद्दल.
नाही, कसं आहे लोकप्रतिनिधींची
पण मी मी आता त्यांच्यावरती ठेवलेलं आहे. मी सगळ्यांना सांगितलं का एस पी साहेब आल्याशिवाय मी उठणार नाही, तुम्ही एस पी साहेब आल्यानंतर उठेल आणि ते म्हणजे तेव्हा तुमच्याशी पण बोलेन मी. पण आता मी प्रत्येक इंडिव्हिज्युअल अधिकाऱ्याशी जाऊन बोलण्यात काही मतलब नाही राहणार. सॉरी, म्हणजे तुमचा इन्सल्ट नाही करत, फुल पूर्ण रिस्पेक्ट देऊन सांगतो साहेब तुम्हाला की कसं होतं की आता म्हणजे मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी माझा फोन रिसिव्ह करू शकले नसेल काही कारणानं. मी त्यांना मेसेज टाकलेला आहे, मी त्यांना मेसेज पण टाकलेला आहे, पण त्यांना आता त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये शक्य नसेल, कारण कारण बांधकाम बांधकाम मंत्री आलेले आहेत, नंतर केंद्रीय मंत्री तिथे हवाई पाहणी करणार.
नाही मीटिंग नाही म्हणून तर मी आलेलो आहे. मी साहेबां हा इव्हेंट चालू आहे.
मला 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 मान्य आहे, पण मला काही त्याची घाई नाही ना, माझा राग पण नाही त्याच्यावर, माझा राग पण नाही ना, काही राग नाही ना. आणि मी येईन तुमच्याशी बोलायला, तिथं बाजूला कुठे लगीला उठेल तेव्हा येईन, तोपर्यंत नको येईन. माझ्या कारणाने येईन तेव्हा मी तुमच्याशी बोलू शकेन. तर मला तुमच्या ह्या साहेबांनी खूप हर्ट केलेला आहे. म्हणजे आमच्या पण आमच्या माझ्या आयुष्याची पण मी खूप वर्ष राजकारणात घालवलेली आहे, म्हणजे समाज जीवनामध्ये घालवलेली.
नाही त्याबाबतही काही मुद्दे असेल पोलीस डिपार्टमेंटचे,
आणि अशा प्रकारे त्यांचं सांगून जर ते ऐकत नसेल तर काय करायचं. आणि गरिबाचा शाप घेऊ नका. तुम्हाला पैसे पद मोठे पण खूप मिळेल, पण गरिबाचा शाप अतिशय वाईट आहे. अपंग माणूस येतो, अपंग माणूस, काय त्याला वाटत असेल, काळजाचा तुकडा जातो. ते अधिकारी काय न्याय खूप वाईट. मला बसता येत नाही, आता मोठा प्रॉब्लेम आहे. मी आठ दिवस बेड रेस्टवरती आहे.
मागे
अलिबागला गेलो, बेडवरती गेलो झोपून, मुंबईला आलो झोपून आलो, येताना झोपून आलो, सगळ्यांनी पाहिलेलं आहे. काय आता सांगणार आणि अशा ह्याच्यामध्ये आमची माणसं चिंतायत, वाईट वाटतं. ठीक आहे, अरे वरती आहे, काही करू शकता,
नाही तसा काही विषय नाही.
जालियनवाला बाग करू शकता तुम्ही, तुम्ही काही करू शकता. पोलीस कायदा आहे, पोलिसांच्या हातात फार मोठी पावर आहे. आम्ही कॉमन मॅन आहोत, काही करू शकत नाही. डिपार्टमेंटचं आम्ही काहीच करू शकत नाही. खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. शेतकऱ्याची मुलं इथे पोलीस अधिकारी आलेत ना, बहुतेक शेतकऱ्याची मुलं आहेत आणि शेतकऱ्याची अशी प्रतारणा करते कंपनीसाठी, बिल्डरसाठी. अरे काय तुमची जिंदगी, काय तुमचा पैसा करायचा आहे तुम्हाला? बायका मुलांना चांगलं आरोग्य द्या, त्यांना मुलांना चांगलं शिक्षण द्या, मोठं करा. अशा चुकीच्या मार्गाने जाऊन त्यांना चांगला मार्ग मिळणार नाही, चांगला मार्ग मिळणार नाही. पद, प्रतिष्ठा, पैसा.
साहेब, दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. तुमचे गरड साहेब किती खोटं करतात त्याचं एक उदाहरण सांगतो. ही बाई आहे, हिचं पन्नास वर्ष एका जागेमध्ये घर आहे. ती जागा दुसऱ्याच्या सर्वेमध्ये निघाली. निघाल्यानंतर त्या माणसानी काय केलं, ह्या बाईच्या घरावरचे पत्रे काढले जबरदस्ती. आम्ही पोलीस स्टेशनला इथे कंप्लेंट केली, यांनी तो अर्ज दिला. तो अर्ज अर्जाप्रमाणे गरड साहेब आणि ते दुसऱ्याने तिथं जागेवर तपासायला आले, पत्रे काढलेले पण समजले, पण त्यांनी एस पीला खोटा रिपोर्ट टाकला आणि त्याच्यामध्ये पत्रे टाक काढला तर कुठेही उल्लेख केला नाही. तो आम्हाला माहितीच्या अधिकारामध्ये तो रिपोर्ट मिळाला. कुठे ते कागदपत्र आपले? मग ते किती किती गरड खोटं करतात ते आम्हाला तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा, अख्ख्या रिपोर्टमध्ये त्यांनी पत्रे काढला तर कुठे रिपोर्टच टाकला नाही. एवढी त्यांनी त्यांच्याशी हातमिळवणी केली.
फार अत्याचार फार अत्याचार फार अत्याचार झालेले आहेत, फार अत्याचार झालेले आहेत.
घरावरचे पत्रे जबरदस्तीने काढले. अशा कितीतरी तक्रारी आहेत ह्या गरड साहेबांच्या विरोधात.
गरड साहेबांच्या कालखंडामध्ये फार अत्याचार झाले.
एस पीला फसवतात तर मग सामान्य माणसाचं काय?
ते इतके गोड बोलतात, इतके चांगले दिसतात, पण वाटलं नव्हतं इतकं रावणाच्या बुद्धीचा आणि रावणाच्या वागण्याचा माणूस हा असेल, वाटलं नव्हतं. खूप वाईट वाटतं. लोकांचे भात, आदिवासींचे भात खरेदीचं प्रकरण तसंच आहे. चाळीस चाळीस हजार रुपये बँकेवरनं त्यांच्या अकाउंटवरनं उडवले आणि काल त्यांना परवा दिवशी बोलवलं, त्यांच्या सह्या व्हेरिफिकेशन गेल्या वर्षाचं काम तुम्हाला आठवत असेल, एकदा विषय झाला होता आपला तो. त्या काल त्यांना सह्या घ्यायला व्हेरिफिकेशनला बोलवलं. त्या कब्रस्तानमध्ये बेवारस बॉडीज तिथे दफन केल्या. त्यांनी तक्रार केली तिथल्या लोकांनी की आमच्या इथे तुम्ही बाहेरची माणसं कशी काय, बेवारस माणसं कशी काय आणताय? मुस्लिम असेल तर आमच्या धर्माच्या विधीप्रमाणे त्याला तशी आतमध्ये ठेवला पाहिजे, आंघोळ घातली पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही यांनी टाकला. आणि नंतर परत ती बॉडी उकरून आणली. तो तो जो कोण त्यांचा प्रमुख त्यांचा आहे त्याला हाताशी धरून यांनी केलं. परवा दिवशी त्यांची भांडणं झाली, त्याच्यामध्ये त्या भांडणं म्हणजे यांच्यामुळेच ती भांडणं झाली, यांच्यामुळेच. आणि इथे भांडणं झाली काय आणि परत काय, आणि तो युसुफ आहे, त्याचं मणक्याचं ऑपरेशन झाले, साठ टक्के तो साठ टक्के कामात नाही गेला, त्याला सुद्धा कालपासून आत टाक, हॉस्पिटलाइज होऊन दिलं नाही यांनी. करा, तुमच्याकडे वर्दी आहे, स्टार आहे, ड्युटी आहे, रिव्हॉल्वर आहे, गोळ्या घाला. त्याच्यापेक्षा आणखीन काय करू शकता? माणसाला मारायला याच्यापेक्षा तर काय करू शकत नाही. किती माणसांना माराल तुम्ही? ब्रिटिशांनी अशी जुलमी राजवट केली होती, जावं लागलं इंग्रजांना.
लाड साहेब जर आज उठले नाही ना, त्यांच्या विरोधात एवढ्या तक्रारी आहेत, उद्या तुम्हाला मिलिटरीची फौज बोलायला लागली, एवढी पब्लिक इथे येईल, एवढ्या तक्रारी आहेत. सगळं खोटं, काही खरं नाही त्यांचं गरड साहेबांचं.
हो, आदिवासी माणसांच्या जमिनीचे भात खरेदीचे पैसे परस्पर उडवलेत बँकेतनं, एक एक दिवसाला पैसे उडवलेत.
आणि तो त्या माणसाने येऊन तक्रार केली एस पी साहेबांच्याकडे. मी जाऊन स्वतः तक्रार दिली गेल्या वर्षी, मी स्वतः गेलो होतो अलिबागला आणि ती तक्रार दिली त्यांच्याकडे. अहो दुसऱ्या दिवसापासून त्याच्यावरती धमक्या, त्याला बाकी त्यांच्या संघटनेचे फोन, तुला तू जर का आमच्या विरुद्ध गेलास तर आम्ही तुला असं करू तसं करू. नंतर फोन यायला लागले, तुझ्या पोराला कामाला जायला लागतं, त्याला रस्त्यातनं ओढू, ॲक्सिडेंट होईल त्याचा, मग काय करशील. हात खरेदीचे पैसे त्याचे परस्पर अकाउंटमधनं उडवले, ही तक्रार केली. त्याच्या मुलाच्या आयुष्यावर उठताय तुम्ही. किती प्रकार सहन करायचे. मी आपलं म्हटलं जाऊ द्या, काय करायचं आता, आपण रिटायरमेंट लाईफ जगतोय ना. पण हा पांडू शेळके हा माझ्या अनेक वर्षापासूनचा सहकारी, ब्याण्णवपासूनचा सहकारी आहे. काही वर्ष तो माझा पी ए होता. आता मी त्याला पगारही देत नाही, कारण माझीच परिस्थिती नाही तर पगार काय देणार. मी सगळ्यांना कमी करून टाकलं. अजून बिचारानं जमीन राखून ठेवली आणि ती जमीन आता यांच्या डोळ्यात खुपायला लागली. असे दुसरे पण चार पाच शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनीची मोजणी होऊन सुद्धा मान्य करत नाही कंपनी कल्पतरू. कल्पतरू म्हणजे काय, डलहौसी आहे का? कोण आहे कोण हा कल्पतरू? आता आम्ही भेटून मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणारच आहोत ते, की एकदा चौकशी होऊ द्या, त्या कल्पतरूची पण चौकशी होऊ द्या आणि अधिकाऱ्यांची पण चौकशी होऊ द्या. आणि ह्या पोलीस स्टेशनला जेवढे जेवढे गुन्हे दाखल झालेले आहेत, किती गुन्हे त्यांनी बंद करून टाकलेत, किती फाईल बंद केलेत, ह्या सी I डीकडनं ओपन झाल्या पाहिजे, ही आमची मागणी आहे. पण ते मुख्यमंत्र्याकडे जाऊन करू, मुंबई प्रेस क्लबमध्ये जाऊन ती मागणी करू किंवा अशा अशा प्रकारे अत्याचार चाललेला आहे ह्या पोलीस स्टेशनला. आम्ही एस पी साहेबांकडे न्याय मागतो, एस पी साहेब पण आम्हाला तीन दिवस न्याय देऊ शकत नाहीत, इतके दिवस न्याय देऊ शकत नाही. तीन दिवसापासून बोलतोय. आज सकाळी मी मान्य करतोय, मिनिस्टरचा प्रोग्राम म्हटल्यानंतर ते असतील नसेल वेळ देऊ शकत, त्यांना तिथं बोलता येत नसेल, अडचण असेल, मान्य आहे, येऊ दे, सावकाश होऊ दे. त्या येण्याबद्दल काय म्हणणं नाही किंवा थांबायला लागण्याबद्दल काय नाही, पण वाईट एवढंच वाटतं की हा तालुका कष्टानं आम्ही उभा केलेला आहे. पदरचे पैसे खर्च केले, लोकांना उभं केलं, आज अशी वातात वावत नाही. हा अन्याय अत्याचार वाईट आहे. मुघलांनी केला असेल, ब्रिटिशांनी केला असेल, तसाच अन्याय चालू आहे अजून, काही वेगळं नाही. आणि ह्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होतं, एवढं मला सांगायचं आहे. तुम्ही मला न्याय.
No entry.
तर आपण आता पाहिलं की ॲडिशनल एस पी जे आहेत त्यांनी सुरेश भाऊ लाड यांना विनंती केली की आपण एक चर्चा करूया आणि यातून एक काही मार्ग निघतोय का त्याबद्दल त्यांना सुरेश भाऊ लाड यांना विनंती केली आणि त्याच पद्धतीने आता सुरेश भाऊ लाड हे चर्चा करण्याकरता आता आतमध्ये गेलेले आहेत. यावर काय आता तोडगा निघतोय का हे आता थोड्याच वेळात समोर येणार आहे. आणि निश्चितच जे सुरेश भाऊ लाड आहेत, जे एस पी जे आहेत यांच्या भेटीसाठी ते मागणी करत आहेत. जोपर्यंत रायगडचे एस पी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे आंदोलन जे आहे ते मी थांबवणार नाही, असाच पवित्रा जो आहे सुरेश भाऊ लाड यांनी घेतलेला दिसतोय. एकंदरीत कल्पतरूचा जो मुद्दा आहे आता कुठेही या या प्रकरणावर तोडगा मात्र निघालेला नाही आहे. सुरेश भाऊ लाड यांची मनधरणी करण्यासाठी आलेले आहे ॲडिशनल एस पी यांना कुठेही यश आलेलं नाही आता, परंतु यातून चर्चेतून आता कुठे तोडगा निघतोय का यासाठी आता प्रयत्न असणार आहेत. आणि आता रायगडचे एस पी या ठिकाणी येऊन हे जे आंदोलन जे आहे ते थांबवणार का आणि यावर पुढे आता काय काय घडामोडी होणार आहेत याच्या सर्व अपडेट मी तुम्हाला Karjat Updateच्या माध्यमातून देणार आहे. सध्या तरी आता सुरेश भाऊ लाड हे जे आहेत आतमध्ये चर्चा करण्याकरता गेलेले आहेत आणि चर्चेचा तपशील जो आहे नेमक्या आतमध्ये काय चर्चा झालेली होते याबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला थोडाच वेळात पुन्हा एकदा देणार आहेत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Karjat Update.